भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या Aarti Sathe यांची, कारण आता Aarti Sathe मुंबई उच्च न्यायालयात न्याय न्यायाधीश या पदावर त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे, त्या न्यायाधीश झालेल्या आहेत आणि यावरून Rohit Pawar यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आरोप केलेला आहे. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर केलेला सर्वात मोठा आघात आहे आणि याचा भारतीय न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावर दूरगामी परिणाम होईल. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, असा सवाल Rohit Pawar यांनी केलेला आहे.
सहा जानेवारीचं पत्र भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, मुंबईचे अध्यक्ष आशिषजी शेलार यांना Aarti Sathe यांनी लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपण आपल्या प्रवक्तेपदाचा राजीनामा देत आहोत असं म्हटलेलं आहे. असं असताना देखील माहिती घ्यायची नाही, अर्धवट माहितीच्या आधारे प्रसिद्धी मिळवण्यासाठी खोटे आरोप करायचे हे रोहितजी पवार यांनी सोडलं पाहिजे आणि सत्य स्वीकार.
न्यायव्यवस्थेमध्ये राजकीय नियुक्त्या जर व्हायला लागल्या तर न्यायव्यवस्था ही राजकीय इशाऱ्यावर चालेल आणि न्याय मिळणं दुर्मिळ होईल. म्हणजेच भारत, उद्याचा भारत हा जी काही एक स्वतंत्र यंत्रणा आहे, ज्याला स्वायत्त आपण म्हणतो,
गेट मोनोपॉड आहे तो घे ना माझा
बरोबर.
ती गमावून बसेल आणि इशाऱ्यावर चालणारी व्यवस्था ठरेल.
गेट जवळ मोनोपॉड आहे, विधान भवनच्या गेट जवळ. तो मोनोपॉड घे ना, मागे टाक ना.
म्हणून हात जोडून आमची विनंती आहे की अशा प्रकारची नियुक्ती सीजेआयनी टाळावी आणि रद्द करावी अशी आमची मागणी आहे.
नक्की, धन्यवाद. नक्कीच, धन्यवाद. आपण बघतोय की या ठिकाणी ही नियुक्ती जी आहे ती रद्द करण्यासंदर्भात Vijay Wadettiwar यांनी या वक्तव्य केलेलं आहे. त्यांची हीच मागणी आहे की न्याय व्यवस्था ही पारदर्शक व्हायला पाहिजे, मात्र विश्वासार्हता या सगळ्या.
सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर केलेला मोठा आघात आहे. पात्रता आहे म्हणून राजकीय व्यक्तींना न्यायाधीश नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, असा सवाल त्यांनी विचारला आहे.
ठेवला होता आणि आता त्यांच्या विचाराचेच नवे नव्हे तर त्यांच्या संघटनेत असणाऱ्यांना लोकांना आता हा थेट न्याय व्यवस्थेमध्ये घुसवण्याचा हा त्यांचा असणारा प्रयत्न आहे. हा लोकशाही मूल्याच्या आणि एकंदरीत जो सत्य धर्म आहे आणि जो एकंदरीत पारदर्शकता आहे याला सगळं त्यांनी आता काळीमा फासलेला आहे आणि हा मोदी सरकारचा हा अधर्म आहे.
तर आपण बघतोय कधी काळी बीजेपी प्रवक्ते असलेल्या साठे ज्या आहेत, Aarti Sathe ज्या आहेत त्या आता न्यायाधीश झालेल्या आहेत आणि यावरून राजकीय आखाडा गरम झाला आहे. तर Aarti Sathe कोण आहेत पाहूयात. दोन हजार सतरा पासून मुंबई भाजपमध्ये त्या सक्रिय होत्या. दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला भाजपच्या प्रवक्तेपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजप प्रवक्तेपदाचा त्यांनी राजीनामा दिला. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं साठेंची मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.